हॅलो गाईस, सर्वांना जय श्री महाकाल. आज आहे सोमवार आणि आम्ही आता निघालो आहे कऱ्हे घाटात. कऱ्हे घाटात जे आता नवीन मंदिर उघडलेलं आहे, त्याचं बांधकाम कंप्लीट झालं आणि एवढ्यातच त्याचं पूर्ण काम कंप्लीट झाल्यानंतर लाईटिंग वगैरे केलेली होती आणि तेच मंदिर आम्ही बघण्यासाठी, त्याच्या तिथले जे काही देवांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आणि अमोल भाऊंनी स्विफ्ट घेतलेली आहे आणि इथून बघू शकता, आम्ही त्या मंदिराच्या आता जवळ आलेलो आहे. संगमनेरपासून अप्रॉक्स 6-7 किलोमीटर असेल जास्तीत जास्त आहे. आणि घाटाच्या एकदम घाटातच म्हणता येईल, घाटातच हे मंदिर आहे आणि किती भव्य दिव्य असं हे मंदिर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. आणि आम्ही आता इथे पुढे गेल्यानंतर एक द्वार आहे, प्रवेशद्वार, ज्याच्यावर लिहिलेलं आहे भक्ती शक्ती मंदिर, तुम्ही बघू शकता. इथे आम्ही आता आतमध्ये गाडी पार्क केली आहे आणि इथून थोडं वरती चढत जावं लागणार आहे पायऱ्यांनी. आणि तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे आणि छत्रपती शिवाजी राजे आणि तुकाराम महाराज यांची इथे छान अशी मूर्ती इथे आहेत, देखावा केलेला आहे छान. आम्ही इथं पुढं मग मंदिरात प्रवेश करण्यासाठी असं इथून परत पायऱ्यांनी चढतोय. भाऊनी घंटी वाजवली, मग शिंदेंनी पण आता पुढे जाऊन घंटी वाजवली. आता माझी वेळ आहे घंटी वाजवायची. मग आम्ही असंच पुढे निघालो तर बघितलं मंदिराचं वरती जी डिझाईन आहे, खूप छान अशी डिझाईन सिलिंगला लावलेली आहे, लाईट्स वगैरे लावलेले आहे. खूप सुंदर असं हे सगळं दिसतंय, मनमोहक दिसतंय, खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं मंदिरात घुसल्या घुसल्या. त्यानंतर आम्ही इथे दत्त महाराजांची जी मूर्ती आहे, देवाची मूर्ती आहे, त्या मंदिरात घुसलो आणि खूप छान इथे पण अशी मूर्ती होती. मग त्यानंतर विठू माऊलीची आम्ही दर्शन घेतलं, विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गेलो. खूप छान इथे पण मूर्ती त्यांची स्थापन केलेली होती. मग आता आम्ही नंदी महाराजांचं दर्शन घेऊन चाललोय महादेव मंदिरामध्ये. महादेव मंदिरामध्ये महादेवांची पिंड खूप छान आहे अशी. जय श्री महाकाल. मग आम्ही तिघांनी इथे आता फोटो घेतलेला आहे, बसून फोटो घेतला. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो दर्शन घेऊन आणि वातावरण खूप छान होतं. मग मंदिराचे जे झेंडे आहेत ते खूप छान फडकत होते आणि एक विमान दिसलं आम्हाला. मग आम्ही परत रिटर्न घरी निघालेलो आहे दर्शन घेऊन. भाऊ परत गाडी चालवतोय आणि त्यात आम्हाला वहिनींचा फोन आला म्हणून भाऊ थोडा जरा जास्त स्पीडनी गाडी चालवत होता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.